नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. जांभीळघर गावची शान समाज बांधव प्रशांत गायकवाड यांचा वाढदिवस हा सृष्टी पॅराडाईज फार्म हाऊस येथे शेकडो मित्रपरिवार व समाज बांधवांच्या समवेत साजरा करण्यात आला. या वाढदिवसाला प्रमुख उपस्थिती ही ठाणे जिल्ह्याचे बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत यांनी दर्शवली होती. सोबतच बहुजन मुक्ती पार्टीचे ठाणे जिल्हाध्यक्ष निलेश येलवे यांनी देखील समाज बांधव प्रशांत गायकवाड यांना उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. ठळक वार्ता टीमने देखील उपस्थित राहून वाढदिवसानिमित्त प्रशांत गायकवाड यांना फोटो फ्रेम देत शुभेच्छा दिल्या. यावेळी ठळक वार्ताशी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. समाजसेवक प्रशांत गायकवाड यांचा वाढदिवस जर आपण पाहिला तर मोठ्या जल्लोषात दरवर्षीप्रमाणे यंदा देखील साजरा करण्यात आला. अनेक राजकीय हस्ती असतील किंवा समाज माध्यमातून असतील, अनेक मंडळींनी उपस्थित राहून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिल्यात. आपल्यासोबत स्वतः बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत असतील, ते देखील या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी देखील शुभेच्छा दिल्या. अं, भाऊ, काय सांगाल, प्रशांत गायकवाड यांचा वाढदिवस अं, सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल? तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहाल राहिलात, काय अधिक माहिती द्याल?
खरंच खूप आनंद होत आहे. आज प्रशांत गायकवाड हे जांभीळघरी इथं असतात आणि नेहमीच त्यांच्या वाढदिवसाला ते काही ना काही उप- उपक्रम राबवत असतात आणि आज खरंच अ, त्यांचा मित्रपरिवार आणि त्यांचे जोडलेले जे कार्यकर्ते आज इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात अ, संख्येत उपस्थित आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खरंच मलाही खूप आनंद होतो का असा एक सक्षम कार्यकर्ता आणि हा असा माझा कार्यकर्ता नसून का खरंच माझा भाऊ येतो, माझा छोटा भाऊ आहे आणि मला त्याच सन्मानाने तो बघत असतो आणि मी सुद्धा बघत असतो आणि त्याचं कार्य खूप मोठं आहे आणि खरंच त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत आणि पूर्ण म्हणजे पुढील आगामी याच्यामध्ये त्याला मला सरपंच म्हणून बघायचं आहे आणि नक्कीच मी ते प्रयत्न त्याच्यासाठी करणार आहे.
अ, आज असंख्य आंबेडकरी समुदाय असेल या ठिकाणी उपस्थित राहून प्रशांत भाऊ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. काय वाटतं की कशा प्रकारे समाज एकत्रित येतोय तुमच्या पुढाकाराने? खरं तर आज हा वाढदिवस साजरा केला करण्यात आलेला आहे. अ, कशा प्रकारे तुम्ही शुभेच्छा द्याल आणि एकंदरीत आंबेडकरी समुदाय आज एकत्रित येतोय एका झेंड्याखाली, एका नेतृत्वाखाली, काय अधिक माहिती द्याल?
समाजाच्या प्रती एवढंच सांगणं आहे का माझ्या समाजातले जे कार्यकर्ते असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, हा वाढदिवस एक फक्त निमित्त आहे, पण खरंच त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे कार्य करत असतात आणि खरंच त्यांनी जेवढं एक माणसाची एक माणुसकी एक जोडलेली आहे, मित्र परिवार असा एक मोठ्या संख्येने त्यांनी जोडलेला आहे, हे खरं खूप मोठं बदलापूर शहरामध्ये आहे. आणि बदलापूर शहरात नव्हे तर संपूर्ण ह्या ठाणे रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचा मित्रपरिवार आहे आणि असंच मित्रपरिवार आपण एकत्र जोडला पाहिजे आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आणि काही त्यांच्या गरजू असेल तर त्यासाठी आपण नेहमीच अग्रेसिव्ह झालो पाहिजे. कारण आपल्याला हीच शिकवण दिलेली आहे बाबासाहेबांनी की आपण कोणाच्या तरी उपयोगी आलो पाहिजे, आपण देणे करेत, आपण कधी पण जे गोर गरीब असेल त्यांच्यासाठी पुढाकार घेऊन त्यांना मदतीला धावलं पाहिजे.
अ, आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी ठाणे जिल्ह्याचे बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अ, सर, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहून एक युवा नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी आलात, काय वाटतं एक युवा नेतृत्व जेव्हा दुसऱ्या युवा नेतृत्वाला शुभेच्छा देतं?
अ, वाढदिवस वाढदिवस नसून एक समीक्षा आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये आतापर्यंत काय केलं आणि भविष्यात आपण काय करणार ह्याची एक समीक्षा असते. माणसाने अ, किती जगायचं याच्यापेक्षा कसं जगायचं ह्याला जास्त महत्व आहे. आणि बाबासाहेबांनी पण तेच सांगितलेलं की माणसाने त्याचं जीवन जे आहे त्या जीवनामध्ये संघर्ष करून जो महापुरुषांचा उद्देश आहे तो पूर्ण करण्यासाठी आपण जीवनपणाला लावलं पाहिजे. आणि त्याचा वारसा चालवणारा म्हणजे आमचा मित्र, आमचा भाऊ प्रशांत गायकवाड, त्यांना मी खूप खूप शुभेच्छा या वाढदिवसानिमित्त देत आहे. त्यांना उदंड आयुष्य मिळालं आणि त्यांच्या माध्यमातून आज जो हा सर्व वारसदार जे इकडे या ठिकाणी जमलेले आहेत, हा वा- वारसदारांचा हा जो परिवार अजून मोठा होणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. प्रवीण भाऊंनी पण आता सांगितले की त्यांना अ, सरपंच म्हणून पाहायचं, तर मला पण प्रामाणिक इच्छा आहे खूप. म्हणजे आमचं नातं आतापासून नाही, तर मी कॉलेजला आलो म्हणजे मग आदर्शला मी पण होतो, ते पण होते आणि जवळजवळ आज वीस पंचवीस वर्ष झाले आम्ही मित्र आहोत. आणि एका कुटुंबाप्रमाणे, म्हणजे कधी कधी म्हणतात ना रक्ताची नातं जे आहेत ना ते नावी विलाजाने स्वीकार करावं लागतात, परंतु मित्राचं जे नातं आहे तर वैचारिक नातं असताना त्याला त्यासाठी आपण आवड निवडीप्रमाणे आपले मित्र निवडत असतो. आणि प्रशांत त्याच्यातलं एक आहे. म्हणजे जे आपण म्हटलं की या देशातले महत्त्वपूर्ण जर काही अजुबे आहेत त्यातला एक हिरा, तसं प्रशांत हि- एक हिऱ्यासारखा आहे. आणि त्याचा जो काही स्वभाव आहे, त्याचं जे काही काम आहे, त्याच्या पद ज्या पद्धतीने समाजाबद्दल त्याची जी आतुरता आहे, समाजाबद्दलची भावना आहे, त्याच्या दृष्टिकोनातूनच हा सर्व जो आहे ही सगळी माळ त्यांनी गवलेली आहे. आणि मला असा पूर्ण विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये बदलापूरमध्ये एक सक्षम नेतृत्व मला प्रशांतच्या माध्यमातून दिसतंय. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे की त्यांनी सरपंच बरोबर अजून पुढच्या प्रगतीला पण जावं आणि ज्या पद्धतीने आता या बदलापूरमध्ये एक आपण एक एक्झाम्पल सेट केलेलं आहे की जसं प्रवीण भाऊ आहेत, प्रशांत आहे, अजून बरेचसे असे नेतृत्व करणारे लोक आहेत आपल्याकडे लोकप्रतिनिधी म्हणून. म्हणजे जसं हाताचे पाच बोटं असतात तसे एकत्र आल्यावरती एक ताकद तयार होते. तर प्रवीण भाऊंच्या नेतृत्वामध्ये सर्व आपली ही पोरं तयार होत आहेत. बहुजन नेतृत्वाबरोबर इतर पण आपण प्रवर्गातले लोक, इतर जे शेड्यूल ट्राईब मधले असेल, आदिवासी मधले असेल, ओबीसी असेल, आगरी असेल, ते प्र- भाऊंबरोबर आणि प्रशांत बरोबर जुडलेले आहेत. तर मला एक या गोष्टीचा अभिमान आहे की बदलापूरमध्ये जी आपण एक पॅटर्न चालू केलेला आहे ती येणाऱ्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवलं जाईल आणि त्यासाठी प्रशांत त्याच्यासाठी पुढाकार घेतोय, भाऊ पुढाकार घेतोय. मी खरंच त्यांचे धन्यवाद मानतो आणि प्रशांतला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नक्कीच. अ, आपल्यासोबत बर्थडे बॉय असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, बर्थडेच्या दिवशी अशा प्रकारे मित्रमंडळी असेल, पदाधिकारी असतील, उपस्थित राहून समाज बांधव तुम्हाला शुभेच्छा देतात, काय पहिली प्रतिक्रिया असते जेव्हा दिवशी इतकं भरभरून प्रेम आपल्याला दिलं जातं एका युवा नेतृत्वाकडून किंवा अनेक कार्यकर्त्यांकडून, काय पहिली प्रतिक्रिया असते?
ॲक्च्युली मी स्वतःलाच खूप भाग्यवान समजतो, कारण की निलेशदादा जसा बोलला की कार्यकर्ता म्हणला म्हणजे आपला वाढदिवस करणं कधी उद्देश नसतोच. वाढदिवस करणं वगैरे आपल्या ह्याच्यात नाहीच आहे. आपण प्रत्येक दिवस वाढदिवस सारखाच जगत असतो. पण हा वाढदिवस जो दिवस असतो तो कार्यकर्त्याची समीक्षा करण्याचा दिवस असतो. समीक्षा म्हणजे त्यांनी वर्षभर किंवा गेल्या जीवनामध्ये काय केलंय. तर मी ही माणसं कमवली, ही जी माणसं आहेत ही मित्र आहेत माझे सर्व, आणि ते माझ्यासाठी दरवर्षी तत्परतेने येत असतात. आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. पण या वर्षीचा जो वाढदिवस आहे माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा वाढदिवस आहे, ज्याच्या उपस्थितीमध्ये बहुजन युवा नेतृत्व आहे, ठाणे जिल्हा अध्यक्ष निलेश दादा आहे, बरेचसे असे कार्य, सगळ्यांची मी नावं नाहीत पण सगळे इथं उपस्थित आहेत. मला असं भरून आल्यासारखं झालंय की एवढं प्रेम मला जे मिळतंय, असंच सगळ्यांचा आशीर्वाद आणि मैत्री अशीच राहू द्या. अं, समाजाप्रती काही अं, असू दे, मी शंभर टक्के तुमच्या खांद्याला खांदा उभा राहून उभा राहील, एवढी मी ग्वाही देतो.
जर प्रामुख्याने पाहिलं तर प्रशांत गायकवाड यांचा वाढदिवस जो आहे तो मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी राजा सोनवणे असणार आहेत, उपशहर प्रमुख. आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊयात. अ, तुम्ही देखील या ठिकाणी सकाळपासून उपस्थित होतात, कशा प्रकारे एका युवा चेहऱ्याला शुभेच्छा द्याल?
खरोखर प्रशांत गायकवाड हा चांगला मुलगा आहे. त्याचा स्वभाव मनमिळाऊ स्वभाव आहे. त्याच्या मनमिळाऊ स्वभावामुळे एवढे तरुण मंडळी इकडे आलेली आहेत आणि खरोखरच प्रवीण भाऊंच्या नेतृत्वामध्ये ते काम राबवत असतात आणि नेहमी ॲक्टिवेट असतो तो कुठल्याही काही कामामध्ये तो आणि विलास नेहमी पुढाकार घेत असतात आणि अशीच पुढाकार तो घेत पुढे जात राहावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि त्याला शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या.
नक्कीच. अ, जे जे लोक बोलतात की आंबेडकर समा-, समुदाय एकत्रित नाहीये, आपल्यासोबत बदलापुरातील डॅशिंग नेतृत्व आकाशभाऊ राऊत असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊयात. एक तरुण म्हणून काय वाटतं की अशा प्रकारे वाढदिवस एक समाज बांधवाचा जेव्हा आपण साजरा करतो, अनेक असंख्य बदलापूर शहरातूनच नाही तर आजूबाजूच्या शह-, शहरातूनच युवा या ठिकाणी येऊन वाढदिवसानिमित्त सदिच्छा भेट देतात, काय भावना असते एक तरुण म्हणून की समाज एकत्रित येतो तेव्हा?
अ, सर्वप्रथम आमच्या भावाला अ, प्रशांत अ, भाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आज तुम्ही बघताय संपूर्ण जांभेळकर असतील, जेवढे त्यांचे मित्रपरिवार आहे सर्व इथं उपस्थित आहेत वाढदिवसाला. कारण का त्यांनी एक कमवलेली एक आयडी असते, आयडेंटिटी असते ही मित्रमंडळी म्हणून. कारण का आज तुम्ही बघता एवढी लोक येऊन त्यांना बघताय की एवढे जण मोठमोठ्या संख्येने लोक येतात आणि शुभेच्छा देतात.
बरोबर.
आणि एक त्यांचं एक भावनिक अ, म- व्हायचं कारण एकच आहे की आज माणसाने जे जीवनामध्ये येऊन जे कमवलेले असते ते सर्वात मोठा मित्रपरिवार असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे मगाशी ते भावनावत झाले आणि समाजासाठी अ, अहोरात्र झटणारे असे ते एक अ, समाजासाठी एक कार्यकर्ते म्हणून काम करतात आणि राऊत कुटुंबाच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. याचा याच्यासाठी मला खूप त्यांचा अभिमान वाटतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
अ, एक तरुण म्हणून जर आपण पाहिलं तर दहीहंडीची क्रेज आपल्या सर्वांनाच असते, परंतु या वर्षी जर पाहिलं तर बदलापूर शहरात पहिल्यांदाच असं झालं असेल इतिहासात की दहीहंडी जी आहे ती साजरी केली गेली नाही. याला निमित्तच आपण पाहिलं तर चिमुरडीवरती जो अत्याचार झाला होता याची निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातच याचा निषेध करण्यात आला. तरुणांना काय सांगशील? तू देखील एक तरुण आहेस, तरुणांना काय सांगशील की दहीहंडी उत्सव जो आहे तो संपूर्ण बदलापूर शहराने मोठ्या मनाने दहीहंडी कॅन्सल केली यावर्षी, काय प्रतिक्रिया असणार आहे?
दहीहंडीची तयारी ही आमची दोन महिन्यापूर्वीच झाली होती, पर कालांतराने जो बदलापूर आमच्या ज्या चिमुकल्या आहेत त्यांच्यावर जो घात झालेला होता त्या ह्याच्यामुळे आम्ही अनुषंगाने दहीहंडी कॅन्सल केली. कारण का संपूर्ण बदलापूर शहराने त्याचा निषेध केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण दहीहंडी करणं या- हे चुकीचं आहे. कारण का आपल्याही घरात आई बहीण आहे आणि जर आपण त्या चिमुकलीला जर न्याय देऊ शकलो नाही तर आपल्या आनंद उत्सवाला कुठेही असं जल्लोष येणार नाही की आपण आनंद उत्सव करून त्यांच्या घरात दुःख आहे आणि हे कदापित आमच्या राऊत कुटुंबाला हे कदापित सहन होणार नाही. त्याच्यासाठी भाऊंनी आणि आमच्या सर्व टीमनी हा निर्णय घेतला की दहीहंडी आपण यावर्षी करायची नाही. सर्वप्रथम निर्णय घेतला असेल तर तो आम्हीच घेतलेला आहे, जाहीर निषेध दहीहंडी यावर्षी करणार नाही म्हणून.
निश्चितच जर आपण पाहिलं तर हा मोठेपणा म्हणता येईल की गोविंदा पथकांचा की यावर्षी अ, प्रशांत भाऊ जाता जाता काय सांगाल की भाऊंनी देखील सांगितलं की ये भावी सरपंच जो आहे त्या उद्देशाने तुम्हाला आता पाहिलं जातंय, कशा प्रकारे समाजाची अपेक्षा जास्त असणार आहे, काय अधिक माहिती द्याल?
अं, सामाजिकदृष्ट्या तर आम्ही समाजाचा बांधील आहोत. सरपंच उपसरपंच नंतरच्या गोष्टी आहेत. एक समाज कार्यकर्ता आहे ज्याला कुठलंही पद नसताना तो कुठलंही कार्य करू शकतो. त्यामुळे आणि समाज माया मागे आहे किंवा भाऊंच्या सोबत आहोत आम्ही. आणि आज एक गोष्ट सांगतो मी की अं, भाऊ राऊत कुटुंबाशी माझं जे नातं आहे हे दहीहंडीपासूनच सुरुवात झालेलं आहे. तेव्हा मी भाऊंना ओळखत सुद्धा नव्हतो, पण एक आपला माणूस कुठली दहीहंडी करतो, मोहन दादा होता तेव्हा मी प्रत्येक दहीहंडीला प्रत्येक वेळेस दरवर्षी यायचो आणि एक त्या कुटुंबाबरोबर उभा असायचो मागे. मी कधी भेटलो नव्हतो भाऊला, पण ती नाळ माझी जुटली आणि आज माझा वाढदिवस त्या दहीहंडीच्या दिवशी झाला आणि तो एवढा मोठ्या प्रमाणात साजरा झाला. बघा तुम्ही विचार करा, म्हणजे निसर्गामध्ये आपण ज्या गोष्टी मनापासून हे करतो ते आपल्या पुढं पुढे येत असतात. तेव्हा मी भाऊशी बोलत सुद्धा नव्हतो, पण मी यायचो आणि जायचो. हा, मोहन दादापासून मी यांच्याबरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट अं, मी ते सांगू इच्छितो की जो चार वर्ष अं, चार वर्षाच्या मुलीवर जो अन्याय अत्याचार झालेला आहे त्याचा अं, बौद्ध समाजातर्फे आम्ही निषेध करतो आणि तिथे त्या दिवशी ते आम्ही निषेध केलेला आहे. अं, आणि सर्वांचे मी आभार मानतो. आणि आपल्याला इथं सर्वात अं, छानपैकी जे सृष्टी पॅराडाईज हा जो रिसॉर्ट आहे त्यांनी खूप उत्तम प्रकारचं जेवण दिलेलं आहे आम्हाला आणि एकदम सुविधा, सर्व्हिस, सगळ्या गोष्टी त्यांना शंभरपैकी शंभर गुण देत आहे. सगळ्यांनी त्यांच्या एकदा साठी एकदा टाळ्या घ्यायच्या.
नक्कीच. अ, आपल्यासोबत समाज बांधव विलास गायकवाड सर असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. एकीचे बळ जांभीळघर नेहमीच आपल्याला एक आदर्श या गावाचा पाहायला मिळतो आणि आज प्रशांत गायकवाड यांचा वाढदिवस जो आहे तो मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित अ, समाज बांधव जे आहे ते उपस्थित होते, प्रवीण भाऊ स्वतः असतील अ, किंवा बहुजन पार्टीचे देखील अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असतील. काय प्र- पहिली प्रतिक्रिया असेल?
ॲक्च्युली या गावाला जागृत करण्याचं काम निलेश शेलवे, सत्यन शिर्के, प्रणील गायकवाड या तीन माणसांना श्रेय जातो, ज्यांनी एकोणीसशे नव्याण्णव पासून या गावाला जागृत केले आणि त्या गावा आज ते तुम्हाला फळ दिसतंय. आणि आजचे जे आयोजन आहे हे आयोजन बौद्ध समाजातर्फे आहे. या बौद्ध समाजावर ज्याचा हा वरद असते प्रवीण भाऊ राऊत आणि प्रशांत गायकवाड यांचा वाढदिवस हे निमित्त निमित्त आहे. जसं मोहन दादा राऊत पासून प्रशांत गायकवाड या दहीहंडीला जायचा आणि मला चार वेळा घेऊन गेला तो दहीहंडीला. मी मोहन राऊतला दादांना ओळखत नाही, भाऊंना ओळखत नाही, फक्त यांना बघायचो लांबून प्रशांत गायकवाड बरोबर. परंतु आजही त्यांच्याबरोबर आम्ही प्रेमाने आणि त्याच ताकदीने उभे आहात आणि याच्या पुढेही उभे राहणार. आणि जो समाज आज भाऊ प्रशांत गायकवाड आणि माझ्या आणि निलेश शेलवे बरोबर आहे, ह्यो कंटिन्यू राहणार बौद्ध समाज, याची गा- ग्वाही देतो. आणि याच्या पुढेही आम्ही सतत असे कार्यक्रम करत राहू. सतत असे समाजसेवक असेल, वाढदिवस असेल किंवा जे काही समाजावर येणारं संकट असेल, याच्या संकटाचे आम्ही तेवढ्या तीव्रतेने विरोध आणि समर्थन पण करू.
नक्की नक्की. जर आपण पाहिलं प्रामुख्याने तर ते तुम्हाला हिरव्या, निळ्या, भगव्या रंगामध्ये वाटण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुम्ही भारतीय असण्यावरती अडून राहा. खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने अ, असंख्य युवा नेतृत्व असतील, असंख्य कार्यकर्ते असतील या ठिकाणी उपस्थित राहून अ, प्रशांत गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.